नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मी हार्दिक स्वागत करतो. दोन मे दोन हजार चोवीस वार गुरुवार, श्री भैरवनाथ यात्रा उत्सव व्याहाळी. भैरवनाथ यात्रेच्या निमित्तानं व्याहाळी ग्रामस्थांनी सालाबादप्रमाणे याही वर्षी एक कुस्तीचं मैदान आयोजित केलेला. प्रत्येक वर्षी व्याहाळी ग्रामस्थ पैलवान कामगार केसरी किताबाचे मानकरी कांतीलाल भाऊ जाधव आणि त्यांचे सगळे सहकारी प्रत्येक वर्षी मैदान घेत आहेत यात्रेच्या निमित्तानं. याही वर्षी दोन मेला कुस्तीचं मैदान घेतले. सगळ्यांनी कुस्त्या बघायला या हीच विनंती करतो. विशेष एक उल्लेख, महाराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्र अशा कुस्त्या घेतलेल्या. व्याहाळीला एक नंबरसाठी कुस्ती घेतलेली आहे पैलवान मामा तरंगे, इंदापूर तालुक्यातला पैलवान आहे, तरंगवाडीचा, मार्कड आकड्याला सरावाला आहे आणि महाराष्ट्र चॅम्पियन आहे. पण टक्कर आहे पैलवान शुभम कोळेकर बरोबर, हा गंगावेस तालमीचा पैलवान, लढाऊ पैलवान आहे. अशी एक नंबरसाठी कुस्ती घेतलेली आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेली आहे पैलवान दीपक पाडोळे, तोही इंदापूरचाच पैलवान आहे, मार्कड कुस्ती केंद्रातला. पण टक्कर आहे पैलवान आशिष वावरे बरोबर, शिवरामदादा तालमीला सरावाला आहे, खूप चांगली कुस्ती घेतली. त्यानंतर ना पैलवान तेजस काळे, पळसदेवचा सुपुत्र, अतिशय लढवय्या पैलवान तो सुद्धा, पण टक्कर आहे पैलवान प्रतीक कदम बरोबर, इंदापूरला सरावाला आहे मार्कड आखाड्याला. त्यानंतर ना खाली कुस्ती घेतलेली पैलवान सागर देवकाते, गंगावेस तालीम कोल्हापूर, अंकुश खरात काळखी वस्ती अशी कुस्ती घेतलेली. त्यानंतर ना अभिजित शेंडे आणि आप्पा बळकुटे अशी कुस्ती घेतलेली. अभिजित शेंडे निमगाव केतकीचा पैलवान आहे, अतिशय नव्या दमाचा पैलवान, लढाऊ पैलवान आहे, गंगावेशला सरावाला आहे तो सुद्धा. आणि खाली कुस्त्या चांगल्या घेतलेल्या आहेत. पैलवान अनिल कचरे महाराष्ट्र चॅम्पियन आहे, श्रीकांत निकम तोही महाराष्ट्र चॅम्पियन आहे. पैलवान संग्राम चव्हाण विरुद्ध ओमकार ढुके अशी कुस्ती घेतली. दादा जाधव अक्षय ढेरे अशी कुस्ती घेतली. ती मोठ्या जोडीतील पोर आहेत. दादा जाधव निमगाव केतकीचा पैलवान आहे, अतिशय लढाऊ पैलवान आहे, जय हनुमान तालीम विहाळीला सरावाला आहे. आणि अक्षय ढेरे हा शिवनेरी तालीम अकलूजला सरावाला आहे. दोन्ही पैलवान अतिशय चांगले लढाऊ आहेत आणि मोठ्या जोडीतील पैलवान आहेत. अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत विहाळीला दोन मेला. सगळ्यांनी या आणि कुस्त्या कशा घेतलेल्या आहेत आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. समस्त ग्रामस्थ व्याहाळी पैलवान कामगार केसरी किताबाचे मानकरी कांतीलाल भाऊ जाधव जाहीर करतायत. सगळ्यांनी कुस्त्या बघायला या. धन्यवाद.